स्वाध्याय 7.2 प्रश्न क्रमांक 1. एका कंपनीने आपले 3 प्रतिनिधी कंपनीची जाहिरात करण्यासाठी बाहेरगावी पाठवले. पहिल्या प्रतिनिधीने दर 6 दिवसांनी, दुसऱ्या प्रतिनिधीने दर 8 दिवसांनी व तिसऱ्या प्रतिनिधीने दर 12 दिवसांनी कार्यालयात येऊन अहवाल द्यायचा अशी सूचना देण्यात आली. तर ते तिन्ही प्रतिनिधी कार्यालयात कमीत कमी किती दिवसांनी एकत्रित भेटतील? तर मित्रांनो, प्रश्नामध्ये कमीत कमी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी तर 6, 12 आणि 8 या तीन संख्यांचा जो काही लसावी असेल ते आपलं उत्तर असेल. तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी सर्वात मोठी संख्या आहे 12. 12ला 6 आणि 8 ने भाग जातो का? तर जात नाही. 12च्या पाड्यातली पुढची संख्या आहे 24. 24ला मात्र 6 ने भाग जातो, 12नेही भाग जाईल आणि 8नेही भाग जाईल, म्हणून 24 झाला त्यांचा लसावी. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. जास्तीत जास्त म्हटलं की मसावी काढायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पाहूया. दोन संख्यांचा मसावी 6 असून त्यांचा लसावी 72 आहे. त्या संख्या 3:4 या प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या? तर लक्षात घ्या, दोन संख्यांचा मसावी 6 असून लसावी 72 आहे आणि त्या संख्या 3:4 या प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या? गुणोत्तर काय आहे ते बघा. 3:4 हे गुणोत्तर दिलेलं आहे. फक्त पहिली संख्या आपल्याला जर काढायची असेल तर या गुणोत्तरातील पहिल्या संख्येला 6ने गुणा आणि गुणोत्तरातील दुसऱ्या संख्येला 6ने गुणलं की दोन्ही संख्या आपल्याला मिळतात. सायत्रिक 18 आणि साईचोक 24. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. अतिशय सोपं आहे मित्रांनो, फक्त तुमच्या ट्रिक्स या लक्षात आलेल्या पाहिजेत. पुढचा प्रश्न आपण अभ्यासूया.
प्रश्न क्रमांक 3 पहा. अशी दोन अंकी संख्या कोणती जिला 4, 5 व 6 ने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी 3 उरेल, म्हणजे बाकी समान उरते. ट्रिक काय आहे ती पहा. ट्रिक लहानात 4, 5 व 6 ने भाग जाणारी संख्या आपल्याला काढायची आहे आणि प्रत्येक वेळी बाकी 3 उरली पाहिजे. ट्रिक पहा. 4, 5, 6 यांचा लसावी अधिक बाकी अधिक बाकी. 4, 5, 6 यांचा लसावी काय असेल तर मोठी संख्या आहे 6. 6ला 4ने 5ने भाग जातो का तर नाही. 6च्या पाड्यातली पुढची संख्या आहे 12. 12ला पण 4ने आणि 5ने भाग जात नाही. त्यानंतर न 12च्या पुढची 12च्या दुप्पट 24, तर आपण लसावीच काढूया उभ्या मांडणीनं. 4, 5 आणि 6. 4ला आणि 6ला 2ने भाग जाईल म्हणून इथं 2, 5 आणि 3. तर आपल्या लसावी असणार आहे. आता अवयव पडणार नाहीत आणखी खाली. 4 पंचे 20, 20 त्रिक 60, म्हणजे लसावी आला 60 अधिक बाकी 3 बरोबर 63. 63 ही अशी संख्या आहे की जिला 4, 5 व 6 ने भागल्यास बाकी प्रत्येक वेळेस 3 उरते. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. ट्रिक मित्रांनो लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 4 पहा. दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 आहे. जर मसावी 5 असेल व एक संख्या 15 असेल तर दुसरी संख्या कोणती? सूत्र पहा काय आहे ती. दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 आहे. तर लिहिता कसं येईल, आपण शॉर्टमध्ये लिहितो मी. मसावी बरोबर लसावीच्या किती 1/6, म्हणजे 1/6 गुणुले लसावी. काय केलं आपण, लसावीला मसावीकडे पाठवलं म्हणजे मसावी भागिले लसावी बरोबर 1/6 हे गुणोत्तर आपल्याला मिळेल. पण खरा मसावी 5 आहे म्हणून ह्या 1ला 5 ने गुणलं की आपल्याला 5 मिळेल आणि ह्या 6ला पण आपल्याला 5 ने गुणावं लागेल. 6 पंचे 30 म्हणजे मसावी झाला 5 आणि लसावी झाला 3, लसावी झाला 30. आता आपल्याला सूत्र माहिती पाहिजे. पहिली संख्या गुणुले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणुले लसावी. पहिली संख्या दिलेली आहे एक संख्या आपण 15 घेतली, दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे ती x मानूयात आपण, बरोबर मसावी आहे 5, लसावी आहे 30. आता पहा x ची किंमत आपण काढूयात. x बरोबर 15 गुणुले 30, 5 गुणुले 30 भागिले 15, 5 1 5, 5 3 15, 3 1 3, 3 10 30, म्हणजे दुसरी संख्या आपल्याला 10 मिळाली. आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पाठ्यपुस्तकातल्या भागाकार गुणाकार करण्याच्या पद्धती स्पर्धा परीक्षेमध्ये चालत नाहीत. लवकरात लवकर आपल्याला गुणाकार भागाकार करता आला पाहिजे. प्रश्न क्रमांक 5 पहा. प्रश्न क्रमांक 5, 144 आणि 300 ते 400 यांच्या दरम्यानची एक संख्या यांचा मसावी 72 आहे, तर ती संख्या कोणती? तर आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी थोडा अंदाज लावावा लागतो. जर आपण पहिली संख्या घेतली असती 310 आणि 144 यांचा मसावी 72 येणार नाही. मसावी म्हणजे काय, दोन्ही संख्याला मसावीने भाग गेला पाहिजे. 310ला 72ने भाग जात नाही. 260 घेतली तर 72च्या पाड्यामध्ये 260 नाही. 340च्या पाड्यात 340 हे 72च्या पाड्यात नाही. आपल्याला 360 घ्यावा लागेल. 144 आणि 360 यांचा मसावी आहे ना, मसावी तो आपल्याला 72 मिळणार आहे. किती मिळणार आहे तर 72 मिळणार आहे. पुन्हा लक्षात घ्या, मसावी म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जिने या दोन्ही संख्यांना निशेष भाग जातो, ती आली 72. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक 4 हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा. 6, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 544 आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर सूत्र पहा काय आहे ते. क्रमवार समसंख्यांचा लसावी बरोबर 1/2 गुणिले त्या संख्यांचा गुणाकार. तर त्या दोन संख्या आपण 1/2 गुणिले त्या दोन संख्या ए गुणिले बी म्हणूया. ह्या क्रमवार दोन समसंख्या आहेत ए आणि बी. तर आता लक्षात घ्या, क्रमवार समसंख्यांचा लसावी किती दिलेला आहे तो इथं लिहूयात आपण. 544 बरोबर 1/2 गुणिले ए गुणिले बी. हा 2 बरोबर चिन्हाच्या डावीकडे पाठवूया, म्हणजे 2 गुणिले 544 बरोबर ए गुणिले बी, म्हणजे या दोन संख्यांचा गुणाकार मिळेल. 544च्या दुप्पटील 1028, 1088 ए गुणिले बी. आता बघा, कोणत्याही दोन क्रमवार समसंख्या असतील, लक्षात घ्या, 4 आणि 6 जर आपण घेतलं, याच्या मधली जी संख्या आहे 5, त्या 5चा वर्ग केला आणि त्या वर्गातून 1 जर वजा केला तर तो या दोन संख्यांचा गुणाकार येत असतो. म्हणजे आपल्याला 1088 अधिक 1 करा बरोबर. आता बघा, त्या दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. 1088 अधिक 1, 1089. 1089चं वर्गमूळ काढा. 1089चं वर्गमूळ असेल 33, म्हणजे 33च्या पुढची आणि मागची संख्या, 33च्या पुढची संख्या आहे 34 आणि मागची संख्या आहे 32. या दोन संख्या असतील. पर्याय क्रमांक किती आहे बघा, पर्याय क्रमांक 4, पर्याय 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा. एका संख्येला 18ने भागले तर बाकी 1 उरते, 24ने भागले तर बाकी 7 उरते, 36ने भागले तर बाकी 19 उरते. अशी संख्या कोणती? तर प्रत्येक वेळी बाकी वेगवेगळी उरते. आता लहान संख्या दिल्या आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी पर्यायातून शोधणं सोपं जाईल, पण जेव्हा खूप मोठ्या मोठ्या संख्या दिलेल्या असतात त्यावेळेस ट्रिक काय आहे ती लक्षात घ्या. काय करायचं बघा, 18ने भागल्यावरती बाकी किती उरते? 1, म्हणजे 18 वजा 1 बरोबर 17.
24ने भागले असता बाकी किती उरते? 7, म्हणजे 24 वजा 7 बरोबर 17. आणि 36ने भागले असता बाकी किती उरते? तर उरते 19, म्हणजे 36 वजा 19 बरोबर 17. 17 प्रत्येक वेळेस वजाबाकी आली 17, समान आहे. आता काय करायचं? 18, 24 आणि 36 यांचा लसावी काढायचा. लसावी वजा ही फरक 17 वजा करायची. लसावी किती येईल यांचा? 72 येईल. 18, 24 आणि 36 यांचा लसावी येईल 72. 72 वजा 17 आपल्याला मिळेल 55 ही संख्या. पर्याय क्रमांक किती आहे ते पहा. पर्याय क्रमांक 4 आहे. पर्याय क्रमांक 4 हे तुम्हाला उत्तर मिळणार आहे. पुढचा प्रश्न पहा. रीनाकडे काही फुले आहेत. तिने प्रत्येकी 12 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर तिच्याकडे 11 फुले उरतात. जर प्रत्येकी 16 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 15 फुले उरतात. जर प्रत्येकी 18 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 17 फुले उरतात. तर तिच्याकडे कमीत कमी किती फुले उरतात? कमीत कमी हा शब्द वापरलेला आहे, म्हणून आपल्याला लसावी काढावा लागेल. आता लक्षात घ्या, कसा काढायचा लसावी आणि कोणाचा काढायचा आणि काय करायचं. तर हे उदाहरण सुद्धा या वरच्या उदाहरणासारखंच आहे. ट्रिक बघा काय आहे ती ट्रिक. 12तून 12ने भागल्यावरती म्हणजे 12 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 11 फुले उरतात. म्हणजे आपल्याला बघा 12 वजा 11 बरोबर 1. 16 फुलांच्या माळा तयार केल्या, 16 वजा उरणारी फुले 15 आहेत बरोबर 1. 18 फुलांच्या माळा तयार केल्या तर उरणारी फुले आहेत 17 बरोबर 1. आता या तिघांचा आपण लसावी काढायचा आणि त्याच्यामधून 1 वजा करायचं. 12, 16 आणि 18 यांचा लसावी किती येतोय तो पहा. तर पहा यांचा लसावी वजा 1 करा. यांचा लसावी असेल 144 वजा 1 आपल्याला मिळेल 143. हे उत्तर मिळणार आहे. आपण पर्यायातनं पण शोधू शकतो. पहा, जर 143ला 12ने भागलं, बारिंदा 120 आणि 12 आणि 11चा जर गुणाकार केला तर तो 132 येईल आणि आपल्याला बाकी 11 उरेल. 16ने भागलं तर 15 उरेल आणि 18ने जर भागलं तर 17 उरेल. पर्याय क्रमांक आपला असेल पर्याय 3 हे उत्तर असणार आहे. पर्याय आपलं 3 हे उत्तर असणार आहे. दोन्ही गणिताच्या खूप सुंदर ट्रिक्स आहेत, त्या जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासल्या आणि जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं असेल तर तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. तत्पूर्वी जर लसावी मसावी यांचे जर तुम्हाला ट्रिक्स आणि सूत्रे पाहायचे असतील तर मी लसावी आणि मसावी संबंधी भाग 1, भाग 2, भाग 3 असे 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.